नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेल्या एक महिनाभरापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती झालेली आहे. यामध्ये बारावीसाठी सहा हजार रुपये, डिप्लोमावाल्यांसाठी आठ हजार रुपये आणि ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी दहा हजार रुपये सहा महिन्यांसाठी मानधन देण्यात आलं होतं. यामध्येच एक महत्त्वाचं पद होतं, ते म्हणजे ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचारी आणि याची अटसुद्धा होती graduation plus M S C I T होणं महत्त्वाचं होतं. यामध्ये ऑनलाईनवाल्या लोकांचा कारभार संपलेला आहे आणि ज्या लोकांनी ऑफलाईन अर्ज जिल्हा परिषदेला जाऊन भरली त्यांची या ठिकाणी वर्णी झालेली आहे. आणि अशातच काल एक ॲड येते, ते म्हणजे योजनादूतची. योजनादूतचा अर्ज फॉर्माची भरणा चालू आहे सात सप्टेंबर ते तेरा सप्टेंबरपर्यंत. यामध्ये अनेक यूट्यूबर्सनी व्हिडिओसुद्धा बनवले की yojnadootचा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता आणि कशा प्रकारे तुमच्या गावामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. मित्रांनो, या व्हिडिओच्या डाऊनलाईनला भरपूर लोकांनी कमेंट्स केले की आमच्या इथे yojnadoot हे पद अगोदरच भरलं गेलं आहे, काय आहे याची वास्तविकता, यासाठी आपण पूर्णतः छानबीन केली आणि या छाननी अंती एक वेगळा निकष आला. काय आहे तो निकष या जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये आपण यादी लावलेल्या लोकांची छाननी केली. या यादीमध्ये त्या पदाचं नाव आहे ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचारी तथा yojnadoot असं कुठेही लिहिले नाही, फक्त या ठिकाणी ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचारी असा त्याचा उल्लेख आहे. त्यानंतर आपण त्यांच्या ऑर्डरची तपासणी केली. ऑर्डरवर सुद्धा ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचारी अशाच प्रकारे त्यांच्या ऑर्डरवर नाव भेटलेलं आहे. या सर्व गोष्टीचा अभ्यास करता आपण एक काम केलं, ज्या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांची निवड केलेली आहे त्या गावामध्ये एक जागा शिल्लक आहे का yojnadootची, हे आपण कालच्या ॲडमध्ये बघितलं की फॉर्म भरत असताना त्या गावची व्हॅकन्सी आहे ते व्हॅकन्सी दाखवत आहे, त्यामुळे त्या भरल्या गेल्या नाही. आपण त्यानंतर नेक्स्ट निकषाकडे गेलेलो आहोत. त्यानंतर या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला एक लक्षात आलं की यांचा पगार कोण करत आहे. यांचा पगार जो आहे तो जिल्हा परिषद करत नाही, तर त्यांचा जिल्हा परिषद पगार न करता राज्य शासनाच्या पगारावर जिल्हा परिषद मनाने जागा कसे भरवते. त्यासाठी आपण निष्कर्ष घेतला की या सर्व ज्या जागा आहेत त्यांना राज्य शासन पगार देणार आहे सहा महिन्यासाठी. त्यामुळे मित्रांनो, एक लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की जिल्हा परिषदेला ज्या काही ग्रामपंचायत बहुउद्देशीय कर्मचाऱ्याच्या जागा आहेत त्या स्पेशल असू शकतात, अलग असू शकतात. आणि हे जे पद आहे ते पद yojnadoot हे राज्य शासनाचं पद आहे आणि यांना पण पगार राज्य शासनात देणार आहे. राज्य शासनाच्या परवानगीशिवाय जिल्हा परिषद कोणत्याच प्रकारचं काम करू शकत नाही, मनाने पद भरू शकत नाही, मनाने त्यांना पगार करू शकत नाही. मित्रांनो, याचा निष्कर्ष असा येतो की आपण हा फॉर्म भरायचा की नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, फॉर्म भरत असताना तुमच्या गावची जागा नक्कीच या ठिकाणी शिल्लक आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी कोणताही डाऊट न करता तुम्ही योजनादूतचा अर्ज भरून घ्या, जेणेकरून तुमची या ठिकाणी वर्णी लागू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूर्ण निष्कर्ष काढलेले आहेत, परंतु या पदाबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा त्या ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवे असाल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.